हे बघा, हे सगळे दोरे आहेत.
हे पांढरा रस्ता जो दिसतो ना, दोरे आहेत बघा, हे दोरे. आणि ह्या येरमाळ्याचा डोंगर आहे हा, येरमाळ्याचा डोंगर आहे हा, उंच डोंगर आहे येरमाळ्याचा, येडेश्वरी देवीचा.
हे दोरे आहेत. हे बघा, हे डोंगर आहे, उंच डोंगर आहे.
आणि डोंगराच्या पूर्ण आम्ही प्रदक्षिणा मारतोय आम्ही पूर्ण. हे बघा सगळे दोरे आहेत बरं का, पूर्ण दोरे आहेत. हे बघा सगळं पायात अडकाय लागलेत.
हा, हे पांढरा रस्ता दिसतो ना, दोरे दोरे सगळे. प्रदक्षिणा मारताना दोरे गुंडाळते.
तुम्ही घातलं नाही कधी?
हे बघा,
आम्ही पहिल्यांदाच आलोय.
घरादारातला येडा घाली ती पाक.
हा ना,
हा, मग ही काय आहे खाली बघता का काय आहे?
हा ना, बघा ना,
हा, ही सोपं नाही.
तुम्ही आम्हाला दोरा गुंडाळाला इकडून एक इकडून.
काय नसतं त्याला. तुम्ही एका साईडला
हा बघा,
आम्ही पहिल्यांदा.
नाही पण हे कसं आपल्या मनात याव ना, आता तर पहिली फेरी आपली
आपल्या घरात लेकाचं नवऱ्याचं काय किटकिट काय असली केली तरी येडायला बोलायचं आपण.
असं का, त्याच्यामुळे तुम्ही इकडं तुम्ही दोरा बांधायला लागलात का?
ही जाऊ दे येडा घरातला, ही तुला येडा देते.
हे बघा, हे दोरा बांधायला लागले. चला, किती वेळ लागते आपल्याला?
सव्वा कोसाचा येडा ही.
सव्वा कोसाचा येडा आहे का?
तरी अर्धा तास लागतो.
बघा, हे अशी रीत आहे, अशी पद्धत आहे, अशा भावना आहेत, आपली भक्ती आहे. देवीची जी लीला असती ते लोकांना ज्याची त्याची कळतं त्याला. म्हणजे खरंच की <clears throat> आपण देवीला दोरा गुंडाळला, प्रदक्षिणा घातली की आपल्या मागचं पिढा जातं, आपल्या मुलांना किंवा आपल्या नवऱ्याला त्यांच्या मागचं काय असेल ते जातं, हे असं म्हणतात. असं ह्यांचं मत आहे, असं ह्यांचं भक्ती आहे. <clears throat> देवीचं एक वेगळीच आहे देवीचं.
हा, हे कसं एका पदरात गुंडाळायचं असं पाहिजे.